पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू असून कल्याणमध्ये मात्र खड्ड्यांमधून बाप्पाचं आगमन झाल्याचं दिसून आलंय. कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा रस्त्यावरील खड्ड्यात गणरायाचं आगमन झालंय. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बाप्पा खड्ड्यावर अशा घोषणा देत कल्याणमध्ये मनसेने खड्ड्यांविरोधात अनोखं आंदोलन केलंय. मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांच्या नेतृत्वाखाली गणपतीची वेशभूषा करून एक कार्यकर्ता या आंदोलनात सहभागी झाला, तर इतर पदाधिकारी, कार्यकर्ते हातात टाळ घेऊन गणपतीच्या घोषणा देत मिलिंद नगर ते गौरीपाडा तलाव अशी मिरवणूक काढली. तसेच खड्डे बुजवण्यासाठी KDMC प्रशासनाला सद्बुद्धी येऊ दे अशा प्रकारचे गाऱ्हाणे देखील घातले. गौरीपाडा तलाव येथे हजारो गणपतींचं विसर्जन केलं जात आहे. रोज लाखो लोक या ठिकाणी ये जा करत असतात, त्यामुळे नागरिकांना या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतोय. त्यासाठी हे आंदोलन केलं असल्याची प्रतिक्रिया मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिली.
कसे गणेश विसर्जनाचा एक आमचा गौरीपाडा तलाव आहे. ह्या तलावाकडे जो जाणारा रस्ता, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हेच काय कळत नव्हतं. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं हे आंदोलन पुकारलं गेलं आहे की ह्या गौरीपाडा गावामध्ये जवळजवळ 5 ते 10 हजार गणपती विसर्जन होतात आणि हा गौरीपाडा तलावाचा हा रस्ता महानगरपालिकेच्या अधिकार विसर पडलेला आहे. म्हणून त्यांना जाग येण्यासाठी आज गणपती राय खड्ड्यांतून जात आहे. म्हणून गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतोय की आमच्या मिलिंद नगरपासून तर गौरीपाडा गावापर्यंत सुस्थितीत चांगला डांबरी रस्ता करण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.